नमस्कार मित्रांनो, चुलीवरची चव या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्ही बघू शकता कोंबड्यावर, गावरानी कोंबड्यावर बेत घेतलेला आहे. तर कोंबडा मस्त त्याचे फक काढून घेतले आणि त्याला मस्त असे भाजत आहे. एका काडीला बांधलं त्याला असं आणि मस्त जाळवर भाजत आहे. तुम्ही बघू शकता त्याला असा भाजलेला कोंबडा चवीला एक नंबर लागतो. त्याला हे बघा कसा दिसत आहे, असा भाजलेला आहे आता. आणि त्याची भाजी पण एक नंबर होते. तर आता त्याला कापणं चालू आहे. असं कापून घ्यायचं मस्त, त्याला लहान लहान पीस करायचे.
तर मित्रांनो, आज मी गावरानी कोंबड्याची भाजी करणार आहे आणि खेकड्याची पण करणार आहे. त्यासाठी मी मसाला बनवत आहे. तर मी कांदे कापून घेतले, लसण शिलून घेतलं आणि खोबरं कापून घेतलं आणि अद्रक घेतलेलं आहे. तर आता मी हे भाजून घेते आणि त्याचा मसाला तयार करते. याच्यामध्ये
तर इथं मी तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये लसण टाकला, लालसर उदला आणि त्यातनी हळद टाकली बाजूला आणि ते मस्त याच्या मटणामध्ये मी टाकलेलं आहे. आणि चव मस्त येते मटणाला. कांदा वगैरे काही टाकायचं नाही, असं करून टाकायचं. आणि अगोदरच थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं.
तर हे बघा, आपल्या गावरानी कोंबड्याचं मटण शिजून झालेलं आहे. तर आज गावरानी कोंबड्यावर बेत आहे आमचा. तर आता मी हे या भांड्यामध्ये काढून घेते आणि भाजी टाकते. हे बघा, मस्त उकळून आता मी याच्यात काढून घेतलं आणि आता इकडे भाजी टाकते. तरी मी चार मापलं तेल टाकून घेते. हा लसण टाकून घेतो मी आता, वाटून घेतलेला मग टाकून टाक. हे बघा, आपलं तेल मस्त तापलेलं आहे. पहिले मी थोडं मीठ टाकलं, त्याच्यामुळे तळाशी लागत नाही. आता लसण टाकलं, लसण मस्त उद्याचा लालसर. आज आपला कोंबड्यावर बेत आहे. मस्त वावरामधून कोंबडा पकडून आणला. आमच्या वावरातच आहेत कोंबडे पाडलेले, त्यातला एक कोंबडा आणला आणि तो आता त्याची भाजी मस्त करणार आहे मी झणझणीत. तर आता हे कांद्याची पेस्ट मी टाकून घेते. कांदा याच्यामध्ये मी काढला. आता मी खोबरं भाजून घेतलं होतं आणि याच्यात दोन तीन मिरच्या टाकल्या, हे काढून घेते मी. याच्यामध्ये टाक.
थोडासा कोथिंबीर मी तेलामध्ये टाकून घेते. मी दोन चमचे लाल तिखट घेतलं, एक चमच हळद घेतली आणि दोन चमचे धने पावडर, ग्रेव्ही मसाला मसाला आणि हा घरगुती मसाला आहे. मसाले टाकून घेतले आहे मी याच्यामध्ये. मस्त असं द्यायचं. थोडंसं पाणी टाकून घेतलंय. तर अशी तुम्ही भाजी करून बघा. विदर्भातील भाजी अशीच करतात आणि याला जास्त साहित्य लागत नाही आणि भाजी एक नंबर अशी झणझणीत होते की नावच काढत राहत. अशी एक वेळा करून बघा तुम्ही भाजी. तर आपली ग्रेव्ही झालेली आहे. हा मसाला मस्त झालेला आहे. याने तेल पण सोडलं. मी मस्त पाणी टाकू टाकू थोडं थोडं होऊ दिलं याला दहा मिनिटं. आणि आता याच्यात मध्ये हे चिकन टाकून घ्यायचं. ला gavran combada गेलाय आता गंजामध्ये. मस्त असं हलवून घ्यायचं, पूर्ण मसाला याला लागला पाहिजे. आणि सांबार टाकून घ्यायचा असा. हे बघा आपलं मटण काय मस्त होत आहे असं. आता याच्यामध्ये थोडं उद्या पाणी लगेच टाकायचं नाही, याच्यात उद्याचं मस्त असं. याला सुक्क असंच सुक्क पण मटण करता, याच्यात पाणी नाही टाकायचं, म्हणजे सुक्क मटण झालं असंच खायचं मग.
माझ्यासाठी दोन तीन फोडी काढून ठेवतो बरं.
हो का? हो थांब थांबा काढते.
हो काढ.
या बघा सुक्क मटण काढलेलं आहे मी माझ्या नवरोबासाठी. तर हे मटण आता दोन तीन मिनिटं तरी झाकून ठेवायचं, म्हणजे त्याला पूर्ण मसाला लागतो केलेला आपण. आणि नंतर पाणी टाकायचं. हे बघा त्याला ग्रेव्ही दिसत आहे. तर आता हे जे उकडीचं पाणी आहे याच्यामध्ये मी टाकून घेते आता. तर आता आपली जास्तीत जास्त दहा मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होणार आहे. तर gavran combada हा होत आहे खाण्यासाठी तयार. तर याची मस्त मी भाजी टाकली आणि ती कशी झाली हे माझे नवरोबा तुम्हाला सांगणारच. तर आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर आता मी याला उकडून उतरून घेते.
हे बघा आपली कशी तर्रीबाज भाजी तयार झालेली आहे. झणझणीत असं गावरानी कोंबड्याची भाजी तयार झालेली आहे आपली. मी आता ताटं वाढते, भाजी आपली शिजलेली आहे. तर जेवणाकरता मी वाढते आता त्यांना.
मस्त आहे भाजी.